हे गोल्ड आहे, हे कॉपर आहे अमेरिकेचं, हे पण गोल्ड आहे ऑस्ट्रेलियाचं.
ओके.
चांदी अशी असते बघा नॉर्वेची, रॉ फॉर्ममध्ये अशीच असते ती.
ओके.
आणि ह्या चंद्रावरचा दगड आहे छोटा मेटोराईट तो आपण. आणि ते टायटॅनिक जहाज बुडालं होतं ना, त्याचा कोळसा आहे तो आतमध्ये बॉक्समध्ये बघा.
हां, कुठला?
मध्ये रेड कोरल आहे बघा, प्रवाळ समुद्रामध्ये नाही का असतं, पण हे स्पेनचे कोरल आहे.
हां, समुद्रातलं प्रवाळ. ओके. ती मेमत.
हत्ती फोर्टी मिलियन शेअर्स ओल्ड आहे, आतमधले आणि बाहेरचे दात आहे. उल्कापाताचं सॅम्पल आहे लोणारचं, लोणार लेक तयार झाला होता.
ओके. लोणार सरोवरचे ते.
हां, ते हे सॅम्पल तिथून कलेक्ट केलेले, वरतून मेटोराइट्स पडले होते ना पंधरा हजार वर्षापूर्वीचे.
ओके.
आणि हे कोकोनट फॉसिल, नारळाचं दगडात रूपांतर झालं, दोनशे साठ मिलियन इयर्स ओल्ड.
मित्र हो, आज आपण आलो आहोत Sinnar येथील संपूर्ण भारतातील एकमेव आणि जगातलं सगळ्यात मोठं खाजगी रत्न आणि खनिज संग्रहालय पाहायला. करोडो वर्षापूर्वी डायनासॉर, मेमथ हत्ती यांसारख्या प्राण्यांचे अवशेष आणि अगदी मंगळ आणि चंद्रावरच्या दगडांचे नमुने आपण या संग्रहालयात पाहणार आहोत. त्यासोबत या इथल्या गाईडकडून या सर्व गोष्टींचं महत्त्व देखील समजावून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात.
तो छत्तीसगडचा दगड आहे, पण तीनशे साठ मिलियन इयर्स ओल्ड आहे. दिसताना नॉर्मल दगड दिसतो तो, पण तीनशे साठ मिलियन इयर्स ओल्ड आहे.
हां, तीनशे साठ millions year old,
forty million years old आहे, आतमधले आणि बाहेरचे दात आहे.
forty millions year old. Mammoth नावाचा हत्ती होता प्राचीन, त्याचे दात.
डायनासॉर नंतर आहे ना मॅमथ आले होते, ते पण नंतर कालांतराने विलुप्त झाले.
ओके. आणि ते कुठे सापडलं?
गुजरात. हे वॉल्कॅनिक बॉम्ब्स आहे, ते लावामधून नाही का फायरबॉल निघतं, ब्लास्टिंग होते, मग थंड झालं का असं स्टोनमध्ये कन्वर्ट होतं.
हां हां हां.
आणि हे उल्कापाताचं सॅम्पल आहे लोणारचं, लोणार लेक तयार झाला होता.
ओके. लोणार सरोवरचे ते.
हां, ते हे सॅम्पल तिथून कलेक्ट केलेले, वरतून मेटोराइट्स पडले होते ना पंधरा हजार वर्षापूर्वीचे.
ओके.
आणि हे कोकोनट फॉसिल, नारळाचं दगडात रूपांतर झालं, दोनशे साठ मिलियन इयर्स ओल्ड. हा जो स्टोन आहे ना ॲक्च्युली जो आपला काळा दगड असतो ना त्याच्यावरती तो चिटकलेला होता, मग आपण कटिंगमध्ये ते काढून टाकलं, फक्त प्लेटच ठेवली, पण ते हॉलोच्या आतमध्येच होता असं पॅक.
हां हां. अच्छा, काढून टाकलं. हां, मग संभाजीनगरचा आहे.
हां,
हे सगळे अकरा कोटी वर्षापूर्वीचे आहेत, पण दगडात झालेले तयार.
हो हो, ते जमिनीत गाडले गेलेले जीवाश्म आहे ना अवशेष,
अच्छा.
अच्छा.
हे ओडिसावरून कलेक्शन झालेलं आहे.
आयकेंगे.
हे स्टोन आहे ॲक्च्युली. आता हे पायराईट आहे, पेरू नावाचा देश आहे ना, तिथं असे स्टोन सापडतात, मेटलसारखे दिसतात ते, पण ॲक्च्युली स्टोन आहे, म्हणजे आयरनचे कंटेंट लावामध्ये हे होता ना, मग त्याच्यामुळे ते तसे तयार.
ओके. हां, मेटलसारखे दिसतात. ओके. ओके.
आणि याच्यामध्ये डायमंडचं कलेक्शन आहे बघा, बारा डिफरंट कंट्रीचे बारा डायमंड्स आहे, पण ते रॉ फॉर्ममध्ये अनपॉलिश आहे.
इथे का?
ओके.
आणि हे जे खाली बघितले ना पायराईट, त्याचेच तुटलेले तुकडे ते जे स्क्वेअरमध्ये क्यूबमध्ये दिसतात ना तुम्हाला, त्याला आपण शेप नाही दिलेला, नॅचरल स्क्वेअर आहे ते.
हां, जे आपल्याला मेटलसारखे वाटतात. हां, हे नॅचरल स्क्वेअर आहे.
ॲक्च्युली असे स्क्वेअरमध्येच सापडतं. मग ते ब्लास्टिंगमध्ये काय होतं, तुकडे होता, मग ते वरती ठेवलेले आपण.
ओके ओके, वरती ठेवलेले आहे. हे बाकी सगळे येवल्याचं कलेक्शन आहे आपल्या Nashik मधलं.
काही स्टोन असे त्याच्यात तुम्ही जसं इमॅजिन करशाल तसे तुम्हाला आकार दिसतील, पण ते नॅचरल आहे,
ओके, हां हां, इमॅजिनवरती डिपेंड आहे.
इमॅजिनवरती डिपेंड आहे.
ओके
हिरव्या रंगाचा क्रिस्टल असतो डार्क कलरमध्ये, त्याच्यापासून मूर्ती तयार केली.
ओके,
आणि हे दोन्ही पण क्रिस्टल चायनाला आहे, आपल्याकडे नाही.
आपल्याकडे नाही.
आता हा बाहेरून तुम्हाला थोडा ब्लॅकिश दिसेल, पण ॲक्च्युली डार्क ग्रीन आहे बघा.
हां हां, बरोबर.
हां,
हो, ग्रीन आहे.
आणि ते येवल्याचे बघितले ना आपण, त्याच्यामध्ये एक मोठा कलर मोठ्या साईजमध्ये पण सापडलं बघा.
हां, हा येवल्याचे आहेत. सोना एक मिनिट, सोना एक मिनिट.
आणि याच्यामध्ये अं, चायनाची Gargoti स्टॅबिनाईट
हे चायनाचे Gargoti.
तिथं असे सापडतात त्या टाईपमध्ये, पण तो स्टोनच आहे.
हां, केळा टाईप.
आणि तो एक ग्रीन कलरमध्ये आपण खाली बघितला होता आफ्रिकेचा, तर हा ऑस्ट्रेलियाचा आहे, मलाकायटची.
आफ्रिकेचा. मला काही टच.
आणि आपण इंडियन रुबी बघितला, हा अफगाणिस्तानचा रुबी बघा छोटासा.
छोटा.
पाकिस्तानचं गार्नेट आहे, स्फटिक आहे हिमालयातलं, लॅपिस लॅझुली पाकिस्तानचा दगड आहे, ज्वेलरीमध्ये पण वापरता.
ब्ल्यूवाला.
आणि जेम ट्री बघितले ना ते, त्याच्यामध्ये पण वापरता.
हां, ओके,
आणि एक हा नवीन ॲड झाला आहे मोल्डावाईट युरोप.
युरोपचा.
त्याच्यामध्ये सोनं, चांदी, कॉपर सगळं रॉ फॉर्ममध्ये, कच्चं आहे पण प्युअर आहे, बाहेर कंट्रीचं आहे ते सगळं.
येते का?
याच्यावरती प्रोसेस झाली का मग आपण वापरतो. आता हे अनप्रोसेस आहे.
सोनं, चांदी, कॉपर.
हे गोल्ड आहे, हे कॉपर आहे अमेरिकेचं, हे पण गोल्ड आहे ऑस्ट्रेलियाचं.
ओके
चांदी अशी असते बघा नॉर्वेची, रॉ फॉर्ममध्ये अशीच असते ती.
ओके.
आणि ह्या चंद्रावरचा दगड आहे छोटा मेटोराईट.
हा छोट्या चंद्रावरचा दगड आहे. हा पण तो ओमानमधूनच आणलाय का?
हा
ओके.
ॲक्वामरीन नाव दिलेलं आहे ना, ते सगळे समुद्रामध्ये सापडतात.
ॲक्वामरीन.
हां, जसं aquamarine, aquamarine Brazil, aquamarine Russia, aquamarine Brazil, हे सगळे समुद्रामध्ये. बाकीचे रेग्युलर मायनिंग.
ओके.
आणि स्मोकी क्वार्ट्स पण आहे पाकिस्तान. आणि हे टर्मलाईन आहे, सिंगल लाईनमध्ये क्रिस्टल आहे पण वेगवेगळ्या कंट्रीमधून नाही का, ते एका लाईनीत असतं म्हणून त्याला टर्मलाईन म्हणतो आपण.
हां, टर्मलाईन बोलतो.
आणि ते टायटॅनिक जहाज बुडालं होतं ना, त्याचा कोळसा येतो आतमध्ये बॉक्समध्ये बघा, सर्टिफाईड आहे.
हां, कुठला? हा बॉक्स च्या टायटॅनिक जहाजचा कोळसा आहे.
मध्ये रेड कोरल आहे बघा, प्रवाळ समुद्रामध्ये नाही का असतं, पण हे स्पेनचे कोरल आहे.
हां, समुद्रातलं प्रवाळ. ओके.
आणि इकडे ॲझोराईट नांब्याचा क्रिस्टल आहे.
मित्र हो, भारतातलं हे सगळ्यात मोठं स्टोन म्युझियम तुम्हाला कसं वाटलं, इथल्या वस्तू कशा वाटल्या, इथले स्टोन कसे वाटले हे मला नक्की कळवा. आणि माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.